शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर, बांबवडे, सरूड, भेडसगाव, कडवे, वालूर गावात रमजान ईद उत्साहात साजरी करण्यात आली. मुस्लिम बांधवांनी एकमेकांना भेटून ईदच्या शुभेच्छा दिल्या. पाहुणे आणि मित्र नातेवाईक यांना शीरखुर्म्याचं वाटप करण्यात आलं. रमजान ईद निमित्त शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर, बांबवडे, शाहूवाडी, भेडसगाव इथं सकाळी मुस्लिम बांधवांनी मशिदीमध्ये जाऊन सामुदायिक नमाज पठण केलं. एकमेकांना भेटून ईदच्या शुभेच्छा दिल्या. मलकापूर इथं माजी बांधकाम सभापती सर्जेराव पाटील, पोलीस निरीक्षक विजय घेरडे, सरपंच सतीश लांबोरे यांनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. मुस्लिम जमियतच्या वतीनं सर्जेराव पाटील, पोलीस निरीक्षक विजय घेरडे, सरपंच सतीश लांबोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित पाटील यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. सैन्य दलातून सेवानिवृत्त झालेले आयुब मुल्लाणी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मुस्लिम जमियतचे अध्यक्ष सिकंदर जमादार, संचालक गुलाब भटारी, मुस्तफा मुजावर, मनसूर तांबोळी, दस्तगीर अत्तार, अब्दुल हमीद जमादार, इसाक महालदार, जमीर जमादार, अरीफ नायकवडी, मोहम्मद मुजावर यांच्यासह मुस्लिम बांधव उपस्थित होते.